मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची संभाजीनगर लोकसभा उमेदवारी देण्याची इच्छा होती मात्र दोन आमदार आणि एका राज्यसभेच्या खासदारानं विरोध केला म्हणून मला असा आरोप पाटील यांनी केला मात्र लोकसभा निवडणूक लढवण्यावर मी ठाम आहे असं देखील यावेळी ते म्हणाले छत्रपती संभाजीनगर लोकसभेसंदर्भात संदर्भात महायुतीच्या वतीने आता उमेदवाराची घोषणा झाल्याचं मला कळलं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांचीही तीव्र इच्छा होती की विनोदला उमेदवारी दिली पाहिजे परंतु मला कल्पना आहे त्यांच्या पक्षातील दोन आमदार व राज्यसभेचे एक सदस्य यांनी माझ्या उमेदवारीला तीव्र विरोध केला का केला ते त्यांना त्यांचं माहिती परंतु प्रश्न असा आहे की ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगरच्या जनतेने आग्र्याच्या शिवजयंती साजरी करत असताना सत्कार समारात मला आग्रह धरला की विनोद विकासासाठी तुम्ही निवडणूक लढली पाहिजे त्या मतावर मी आज ठाम आहे मी पुन्हा एकदा जनतेत जाईल सर्वांशी चर्चा करेल आणि जो निर्णय होईल तो मी आपल्या सर्वांना कळेल परंतु एवढं मात्र निश्चित आहे मी कालही सांगत होतो आजही सांगतो हो। छत्रपती संभाईनगर लोकसभेच्या विजयाचं गणित माझ्याकडे आहे